बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका रेखा राव लिखित कथा गमावलं छे कमावलं. अहो, उद्याचं लक्षात आहे ना? टॉवेल गुंडाळून बाथरूममधून बाहेर पडणाऱ्या मोहनला पाहून मीरानं विचारलं. आंघोळ उरकून तो बाहेर आला तसा त्यानं लावलेला साबणाचा सौम्य सुगंध खोलीभर दरवळला. एक दीर्घ श्वास घेऊन मीरानं स्वच्छ तुकतुकीत ताजं तवानं होऊन घाईत असणाऱ्या मोहनकडं पाहिलं. चाळीशी उलटली तरी त्याचं शरीर घाटदार, बांधेसूद, एखाद्या तरुणाला लाजवेल असं होतं. अचानक मनात भावना उचंबळून आल्या. त्याच्या देखण्या पिळदार शरीराचा हेवा वाटला. वाटलं जवळ जाऊन त्याच्या सुगंधी मिठीत बंदिस्त व्हावं, त्याच्या बाहूत अलगद विलसावं, पण क्षणभरच. तव्यावर टाकलेल्या पोळीचा करपलेला वास आला आणि ती वास्तवात आली. लगबगीनं आत येऊन गॅस बंद केला. तव्यावरची करपलेली पोळी काढून बाजूला ठेवली. लाटून ठेवलेल्या पोळ्या ती एकामागून एक भासू लागली. तसा मघाचा विचार आठवून तिला स्वतःच स्वतःचा हसू आला. छे, आपलं हे वय काय? आज उद्या सून येईल आपल्याला, पण काय करणार? मिहीर लग्नाचं मनावर घेत नाही. हाताखाली सून आली तर आपली ओढाताण कमी होईल. अंगात बरं नसल्यावेळी प्रेमाने विचारणारा एक माणूस तरी असेल. हे सारे सडे फटिंग, ऑफिस ऑफिस आणि काम, त्याशिवाय काही सुचत नाही यांना. नेहमीप्रमाणे विचारांची अशी आवर्तनं मनात गिरक्या घेत होती तर बाहेरून मिहीर ओरडून म्हणाला,
ममा, दूध ब्रेकफास्ट नाही ठेवला अजून? डबा कुठे आहे?
झालं रे बाबा, आणते. तुझी इतर तयारी आटप. मी झालोय तयार, उशीर होतोय, आण पटापट. आणि हो, पोळी भाजी नीट गार करून डब्यात भरली आहे ना, नाहीतर त्याला आतून वाफेचं पाणी सुटतं. पोळी चिंब होऊन खायला होत नाहीये. मग डबा उघडताच घुम वास येतो भाजीचा. काय करू, कधी इतकी घाई होते की गार होईपर्यंत थांबायला वेळच नसतो, मग तसाच द्यावा लागतो. आतून डबा पॅक करीत ती म्हणाली, मग जरा लवकर उठावं, नाहीतर रात्री थोडी तयारी करून ठेवावी. इति चिरंजीवांचा उपदेश.
6ला तर उठते, रात्री भाजी निवडून ठेवते, याहून लवकर उठवत नाही. ती सांगत होती, पण ऐकायला तो जागेवर होताच कुठे. आरशासमोर उभे राहून शर्टची ॲडजस्टमेंट करण्यात, स्वतःला वेगवेगळ्या कोणांतून निरखण्यात दंग होता. मीरानं मोहन आणि मिहीरचा डबा पॅक करून प्लास्टिकच्या कव्हरमध्ये गुंडाळून रबर बँड लावून डायनिंग टेबलावर आणून ठेवला. मिहीरसाठी दूध आणि मोहनसाठी बिनसाखरेचा चहा मगमध्ये ठेवला. दोन्ही बशांत उपमा ठेवून ती बेडरूममध्ये येऊन म्हणाली, ब्रेकफास्ट काढलाय, गार होतोय, या लवकर. मिहीरनं उभ्या उभ्या ग्लासातलं दूध संपवलं तशी मीरा म्हणाली, अरे बशीतला उपमा तरी खा, तुला आवडतो म्हणून मुद्दाम कांदा टोमॅटो घालून केलाय. नको, उशीर होतोय. घाईनं बेसिनवर चूळ भरून तो अटॅची घेऊन धाडकन दार लोटून बाहेर पडला. तोपर्यंत मोहनची स्वारी तयार होत होती. टेबलापाशी आली ब्रेकफास्ट करायला. मगाशी अर्ध्यावर सोडलेला संभाषणाचा धागा जुळवून मीरा म्हणाली, उद्याचं लक्षात आहे ना? सुट्टी घेतली ना? काय कटकट, कसली सुट्टी? मनातल्या विचारांची साखळी तुटल्यामुळे चिडलेला मोहन त्रस्त होऊन ओरडला, असं काय करता? उद्या रेवती वंशच्या मुलीचा साखरपुडा आहे. तिने गेल्या आठवड्यात येऊन सांगितलं नाही का? मोठे मामा म्हणून तुमची हजेरी हवी तिथं. तू मोठी मामी आहेस ना, तू जा, म्हणजे मी आल्यासारखंच. उद्या दुपारी मला महत्वाची मीटिंग आहे, चुकवता येणार नाही. किती वेळ लागेल काही सांगता येत नाही. तोंडात उपम्याचा चमचा घालीत तो म्हणाला, मीटिंग तुमचं काम नेहमीच आहे, घरातलं कार्य पहिलं. इतकं आग्रहानं सांगितल्यावर नाही आला तर बरं दिसेल का? बरं नाही वाईट, मी महत्वाची मीटिंग चुकवली तर बरं दिसेल? त्या लोकांनी वीक डेज ठेवायचं कशाला? उद्या कंपनीचे चेअरमन येणार आहेत, मला जायलाच हवं. उगाच सकाळी सकाळी डोकं खाऊन मूड खराब करू नकोस. ब्रेकफास्ट संपून तो जायला निघाला. मीरा न बोलता शांतपणे त्याच्या हालचाली निहाळत होती. जास्त बोलून भांडण करण्यात अर्थ नाही हे ती ओळखून होती. तो आणखीन भडकून तू मूर्ख, तुला समजत नाही काहीसं बोलून डोक्यात राग घालून गेला असता मग, त्यापेक्षा न बोललेलं बरं म्हणून ती गप्प बसली. तो अटॅची उचलून बाहेर पडला त्याच्याच तंद्रीत.
ती एक दीर्घ सुस्कारा टाकून स्वयंपाकघरात आली. ओट्यावर बराच पसारा पडलेला. तो पाहून चक्कर आल्यासारखं झालं तिला. पहाटे उठल्यापासून एका क्षणाची उसंत नव्हती. चहा, नाश्ता बनव, मग डबे भरणे, त्यात अधूनमधून सतत वाजणारी दारावरची घंटी, नाहीतर टेलिफोनची बेल. काम टाकून पेपरवाला, इस्त्रीवाला, कचेरेवाला यांची उपस्थिती घे, नाहीतर मिहीर मोहनचा फोन निरोप घे. कधी घरात असून नुकतेच ऑफिससाठी बाहेर पडले असे सांगणं किंवा त्यांची बोलायची इच्छा असल्यास एक मिनिट होल्ड डाऊन म्हणून थांबायला सांगणं, यात बराच वेळ जायचा. मग कामाची इतकी दगदग व्हायची की तिला चहा प्यायला सुद्धा वेळ मिळत नसे. अलीकडे पूर्वीसारखी धावपळ होत नव्हती. सकाळची ही कामं संपल्यावर घर आवरणं, बाजार हाट, बँकेची कामं, बिलं भरणं ही कामं असतात. सर्व कुटुंबीय मुंबईत असल्याने पाहुण्यांची ये-जा चालू असते. लग्न, मुंजी, साखरपुडे, कुणाचे आजारपण, मृत्यू सर्व ठिकाणी मोहनच्या वतीने मीरालाच जावं लागायचं. यातून मोलकरणीची दांडी, फ्यूज गेला, मोरीचं पाणी तुंबलं म्हणून प्लंबर शोधा, इलेक्ट्रिशियनला बोलवा, ही कामं अर्थातच मीराला करावी लागतात. आपल्याला मुलगी असती तर आता हाताखाली थोडीफार मदत झाली असती असं तिला वारंवार वाटायचं. आत्ता वाटून उपयोग नव्हता. आता सुनांनाच मुलगी मानायचं. पण मिहीर मिलिंद मनावर घेत नव्हते. मिलिंद अजून शिकतोय, पण त्याचं लक्ष अभ्यासापेक्षा खेळात जास्त. शाळेतही क्रिकेट, बॅडमिंटन, टेनिस खेळायचा. आता कॉलेजातही क्रिकेट, बॅडमिंटनमध्ये निवडला गेलाय. दिवस रात्र त्यांच्या तालमीत दंग असतो. घरी असला तरी झोपा काढत असतो, नाहीतर फोनवर बोलण्यात मग्न असतो. त्याला सारखे मुलींचे फोन येत असतात. अलीकडे कोणी फरीन फोन करीत असते. मीरानं खोदून खोदून विचारलं तर म्हणाला, हो मम्मा, किती चांबार चौकशा करशील तू? फरीन टेनिस चॅम्प आहे, माझी खेळातली पार्टनर. मग ती प्रिया भोसले कोण? हो नो मम्मा, माझ्या असंख्य मैत्रिणी आहेत. कुणाकुणाचे तू डिटेल्स घेणार? Please leave it to me. तो निघून जायचा. तिच्या मनात यायचं, याचं लक्ष पूर्वीपासून बाहेर खेळात नाही तर छान चौकीत. एक दिवस असाच निघून जाईल घर सोडून. तिला एकदम आठवण झाली की तो अजून झोपला आहे. त्याला 9ला कुठंतरी जायचं आहे.
लगबगीने येऊन त्याला उठवलं तर काय, मम्मा झोपू दे ना म्हणून पांघरून डोक्यावर उडून झोपू लागला. तशी ती म्हणाली, अरे 9ला तुला कुठेतरी जायचं होतं ना, 9 वाजून गेलेत. तसा ताडकन उठत म्हणाला, दूध ब्रेकफास्ट दे लवकर. एकच घाई करू लागला. तोंड धुवून उभ्या उभ्या दूध पिऊन मळकी जीन्सवर टी शर्ट चढवून निघाला. सुधा, अरे अंघोळ, दाढी. मम्मा आता उशीर झालाय, मला 10 पर्यंत पोचायलाच हवं. अंगावर सेंटचा खूपसा फवारा मारून शीळ घालत तो बाहेर पडला. एखाद्या वाऱ्यासारखा बिनधास्त. तिच्या मनात आलं, दोन सख्खे भाऊ पण फरक किती, दोन टोकं. ती आत आली. कपात काढला तिचा चहा गार झालेला. सरपडत तिने गटागटा संपविला. कुणाचा राग कुणावर काढतोय काहीच समजत नव्हतं तिला. कुणाच्या तरी सोबतीची, मायेच्या चार शब्दांची, थोड्याशा मदतीची गरज होती. हल्लीच्या शिकलेल्या सुनांकडून तशी अपेक्षा करणं चुकीचं आहे हे समजत होतं, पण समजत असून वळत नव्हतं. मिहीर लग्नाचा झालाय, या जबाबदारीतून मुक्त व्हावं असंही वाटत होतं. अलीकडं त्याला खूप मुली सांगून यायच्या. त्याच्या बऱ्याच मित्रांची लग्न झाली होती. साहजिकच मीराला वाटायचं आपल्यालाही सून यावी, निदान तिच्या रूपाने आपल्याला मुलगी मिळेल. मिहीर समोर लग्नाचं नाव काढता झुरळ झटकल्यासारखं करीत तो म्हणायचा, मम्मी तुला माझ्या लग्नाची इतकी घाई का? मला नीट सेटल होऊ दे, माझा कोर्स पुरा होऊ दे. तुला सूनच हवी तर मिलिंदला सांग, तो उद्याच आणील. त्याची घाई मला नाही, तो न सांगता आत्ताच आणील, त्याची काळजी नाही मला. तुला आता नोकरीला लागून 3 वर्ष झाली, एका मागून एक कोर्स चालूच आहेत. लग्न झाल्यावरही कोर्स करता येतात. मग झालंच समजा कोर्सचं खोबरं. आता हा शेवटचा, मग मी सांगेनच. आता आणखीन बोलण्यात अर्थ नाही हे समजून ती गप्प बसायची. मोहनकडे बोलण्याची सोयच नव्हती. तो त्याचा ऑफिसनी काम यात सदैव गर्क. या पलीकडे काही जग आहे याचं भानच नव्हतं त्याला. तसा तो स्वभावाने प्रेमळ, परंतु ऑफिसच्या कामापुढे काही सुचतच नसे त्याला. नवरा बायकोत कामापलीकडे संवाद नव्हता, मग मुलांकडे कुठून असणार? मुलगे लहान होते तेव्हा त्यांचा अभ्यास घ्यायचा.
त्यांच्या शाळेची विचारपूस करायचा, मीराला घरकामात मदत करायचा, घरातल्या व्यवहारात थोडंफार लक्ष घालायचा. मुलगे मोठे झाले, कॉलेजला आले, मोहनलाही ऑफिसात बढती मिळाली, काम वाढलं, तसा बाप लेकातलं संभाषणच कमी झालं. स्वतःचं बरं वाईट समजण्या इतकी ती मोठी झाली. त्यांच्या व्यवहारात आपण लुडबुड करू नये असं मोहनचं म्हणणं. पण मीराला मनातून खूप वाटायचं की त्यांनी एकमेकांशी मोकळेपणानं बोलावं, मित्रांसारख्या गप्पा माराव्यात, विचारांची देवघेव करावी. इतकं मीराचं भाग्य कुठे? मिलिंद सदान कदा ग्राउंडवर, मिहीर घरात असला तर दंग आणि मोहन स्वतःच्या कामात मग्न, नाहीतर झोप. मीरानं कुठे 2 वर्षांतून एकदा पाठी लागून रजा घ्यायला लावली तर कुठल्या तरी हिल स्टेशनला जायचं. 2-3 दिवस होताच मुंबईचे वेध लागायचे. मग रजा संपायच्या आधीच मंडळी परत यायची, कामावर रुजू व्हायची. ना इलाजानं मीरालाही परत यावं लागायचं. मुंबई बाहेर गेल्यावर सुरुवातीचे 3-4 दिवस छान जायचे, मग कंटाळा यायचा. परत कधी मुंबईला जातो असं होऊन जायचं. सुट्टी संपण्यापूर्वीच दोघे रुजू व्हायचे. अशी ही वेडी मुंबई, न सुटणारी, जीव लावणारी, जीव घेणारी सुद्धा. एकदा घरातून बाहेर पडलेला माणूस रात्री घरी सुरक्षित पोचेपर्यंत जीवाचा थरकाप उडवणारी. आमची मुंबई सुंदर मुंबई. मीरा या मुंबापुरीत 28 वर्षांपूर्वी आली, तरी मुंबईच्या जीवनाशी एकरूप नाही झाली ती. मुलं लहान होती तेव्हा त्यांचं आजारपण, शाळा, अभ्यास, परीक्षा याचा सतत तणाव असायचा. यातून आले गेलेले पै पाहुणे, घरगुती समारंभ, लग्न मुंजीनं हजर राहणं, आहेर करणं या साऱ्यांचं दडपण. मुलं मोठी झाली, स्वतःच्या पायावर उभी राहिली, तरी मनावरचा ताण कमी झाला नव्हता. एक दिवस मिलिंद मान वर करून मीराला म्हणाला, मामा मी कॉलेज सोडलं, आता पुण्याला चाललोय. काय? भूकंपाचा धक्का बसावा तशी ती नखशिकांत हादरली. पुण्याला जाण्यासाठी कॉलेज का सोडायचं? मला तिथेच एका मोठ्या फर्ममध्ये नोकरी मिळाली आहे. यापुढे मी फ्रीलान्स म्हणून खेळणार आहे. इतका मोठा निर्णय घेण्यापूर्वी डॅडींना विचारायचं? आता मी काय लहान नाही, डॅडी काही ऑब्जेक्शन घेणार नाहीत. तिथे कुठे राहणार तू? अहमद अँड अहमदचं नाव ऐकलीस ना तू? त्यांची मुलगी नताशाशी मी निकाह करतोय. त्यांचे पुण्यात विविध बिझनेस आहेत. अनेक बंगल्यांपैकी एक बंगला आमच्यासाठी ठेवला आहे व त्यांचे टायर्स पाहण्यासाठी मी सध्या चाललोय. कदाचित तेव्हाच निकाह होईल. मग मी एक दिवस नताशाला घेऊन भेटायला येईन. So bye mamma, see you soon. Bag उचलून बाहेर पडला सुद्धा.
कुणीतरी डोक्यावर कुऱ्हाडीचे घन घन घाव घालावे तसं झालं तिला. डोळ्यांतून अश्रूही बाहेर पडेना. एखाद्या दगडी पुतळ्यासारखी ती स्तब्ध होऊन बसून राहिली. त्या दिवशी रात्री मोहन खूपच उशिरा आला. ऑफिसच्या कामाने खूप थकून गेला होता. बऱ्याच वेळा त्याला सांगण्यासाठी शब्द ओठावर आले, परंतु मोठ्या मुश्किलनं तिने आवरले. सांगून त्याचा काही फायदा नव्हता. त्या दिवसापासून तिनं मिहीरला लग्नाचं विचारणं बंद केलं. मनाला अगदी निर्लेप करायचं ठरवलं, पण शांत राहिलं तर ते मन कसलं. मिलिंद मोहनला न सांगता निघून गेला, पण तो गेल्याचं दुःख मोहननं एकदाही दाखवलं नाही. जणू काही घडलंच नाही अशी त्याची वागणूक होती. मीराला राहून राहून आश्चर्य वाटायचं, पुरुषाचं हृदय इतकं कठोर कसं? तसं दोन वेळा तिनं मोहनजवळ म्हटलंही. तसा तो म्हणाला, त्याचं भलं कळण्या इतका तो मोठा झालाय, त्याला अडवून काही होणार होतं का? पंखात बळ आलं की पाखरं घरटं सोडून उडून जाणारच, आकाशात झेप घेणार. ही रीतच आहे निसर्गाची. उगाच दुःख करण्यात, दोष देण्यात अर्थ नाही. आणि तूही मनाला लावून घेऊ नकोस. असं म्हणताच मीराचा राग आतल्या आत उफाळून आला. ह्याला सांगायला काय, 24 तासात घरात येतात ते केवळ विश्रांतीसाठी. त्यांना आईच्या हृदयाची तडफड कशी कळणार? 9 महिने उदरात वाढवलं, दिसा माशी डोळ्यात अंजन घालून इतका मोठा केलाय, ते ते एकदम विसरायला. पण तिच्या भावना समजून घ्यायला मोहनला वेळच कुठं होता. ही अवस्था मोठी कठीण होती. यातून मीराला एकटीलाच तरुण जायला हवं होतं. मीरानं स्वतःच्या मनाची समजूत घातली. प्रत्येक स्त्रीला या अवस्थेतून पुढे जायलाच लागत असावं. माझ्यासारख्या अनेक स्त्रिया आतल्या आत कुढत असतील. उद्या मोहन निवृत्त झाल्यावर माझ्या भावना जाणेल, तेव्हा मला भावनिक आधार द्यायला रिकामा असेल. दिवस धावत होते. मुंबईचं जीवन म्हणजे सुपरफास्ट ट्रेनच. घड्याळाच्या काट्यावर जगणार. मिलिंदचा 2-3 वेळा फोन आला. त्यानं नताशाशी निकाह केला होता. हनीमून झाल्यावर तो एक दिवस मीराला भेटायला घेऊन येणार होता. आता मीराला कशाचीच अपेक्षा राहिली नव्हती. आपण एक मुलगा गमावलाय अशी समजूत घालून घेतली होती तिनं. एक दिवस खुशीत मिहीर म्हणाला, मम्मी तुला एक गुड न्यूज द्यायची आहे. ओळख बरं.
MBA pass झालास? ऑफिसात बढती मिळाली? रॉंग. मग ओळख ना. नाही बाबा, माझ्या मेंदूला उगाच ताण देऊ नकोस, मी हरले. ममा, मी लग्न करणार आहे. ह्यावेळी मीराला धक्का बसला नाही. ती शांतपणे म्हणाली, हार्दिक अभिनंदन. कोण रे ती भाग्यवान? अँजेला फर्नांडिस. माझ्याबरोबर कम्प्युटर कोर्स करायची, माझ्या शेजारच्या ऑफिसात आहे. एवढाच हुंकार तिच्या मुखावाटे बाहेर पडला. तिची कसलीच प्रतिक्रिया नाही हे पाहून मिहीर म्हणाला, मम्मी तू गप्प का? तुला आनंद नाही झाला? तुला सून हवी होती ना? बिचारा अँजेलाला आई वडील नाहीत, दोघेही कार अपघातात गेले म्हणे. मामाकडे राहून मोठी झाली, स्वभावाने खूप चांगली आहे. अगं तू बोलत का नाहीस? तुला राग आला का माझा? छे, राग कशाला येईल? आनंदाने माझ्या तोंडून शब्दच बाहेर पडेनात बघ. तुला आवडली ना, मग झालं तर. वेळ असला तर घेऊन ये तिला. आपण चक्के इतक्या थापा मारू शकतो याचं तिला स्वतःचं आश्चर्य वाटू लागलं. मिहीर निघून गेला. तिच्या मनात आलं, दुसरा मुलगाही आपण गमावला. मिलिंदप्रमाणे हाही लग्न करून घराबाहेर पडेल. बोलून चालून ती ख्रिश्चन मुलगी, मांस मटण खाणारी, स्कर्ट ब्लाऊज मिनी फ्रॉकमध्ये वाढलेली, आपल्या घरच्या वातावरणातली मुळीच नाही आहे. डोळ्यांपुढे नकळत बॉयकटमधली लो कट ब्लाऊज घातलेली, स्कर्टमधील गळ्यात क्रॉस असलेली बारीक चेन घातलेली मुलीची छबी उभी राहिली. डोळ्यांतून दोन उष्ण बिंदू ओघळले. मनाला कितीही आवरावं म्हटलं तरी मन ऐकत नव्हतं. दिवसभर चैन पडत नव्हतं. रात्री अंथरुणावर पडताच मीरानं मोहनच्या कानावर घातलं. मोहन काहीच म्हणाला नाही, जणू काही ऐकलंच नाही. तसं ती परत म्हणाली, अहो तुम्ही इतके थंड कसे? तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? त्यात वाटायचं काय? त्याला आवडली बस. अखेर त्याला तिच्या संगतीनं आयुष्य काढायचं आहे. आपण काही बोलून फरक पडणार आहे का? उलट वाईटपणाच येईल. पण कोण कुठली मुलगी घरात हे कळायला नको का? का ती अनाथ आहे म्हणून? मिलिंद अहमदची पोरगी केली तेव्हा तुला घराण्याची आठवण नाही झाली? कारण ते श्रीमंत प्रतिष्ठित उद्योगपती आहेत म्हणून. तेव्हा धर्म घराणं काहीच आठवलं नाही तुला? मीरा, तुझी एक कमाल वाटते बघ.
मीरानं एकदम रडायला सुरुवात केली. तिला हुंदके आवरेनात. तसे तिचे डोळे पुसत तिला थोपटत म्हणाला, उगाच खूप विचार करून डोक्याला त्रास करून घेऊ नकोस. शांत चित्ताने स्वस्थ झोप. जे व्हायचं ते होणार. डोळे मिटून बघता बघता तो घोरायलाही लागला. तिला झोप येईना. मोहनचा हेवा वाटू लागला. रागही आला. मुलांचे आईबाप म्हणून कसल्याच अपेक्षा करू नयेत. इतके कष्ट घेऊन वाढवला, मोठा केला, त्याच्याकडून काही अपेक्षा केल्या तर काय चुकलं? निदान आई म्हणून एका शब्दाने विचारायला काय झालं? आपण तिला मुलीचं प्रेम दिलं असतं, पण आपल्या नशिबातच नाही. मिलिंदकडून आपण कधी अपेक्षाच केली नव्हती, परंतु मिहीर ही असं वागेल असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं आपल्याला. आपल्याला मोहनसारखं निरपेक्ष राहताच येत नाही. यापुढे राहायलाच हवं. मुलं मार्गी लागली, त्यांच्या पसंतीनं बायका केल्या, यातच आनंद मानायचा. यापुढे हा विषयही काढायचा नाही. तिनं मनाला बजावलं. एक दीर्घ श्वास घेतला. छातीवरचं मोठं दडपण हलकं झाल्यासारखं वाटलं. एका आगळ्या वेगळ्या समाधानात ती झोपी गेली. नेहमीसारखे दिवस उगवत होते, मावळत होते. तिने मोहन अगर मिहीरजवळ हा विषय काढला नाही. शनिवार अर्धा दिवस ऑफिस. मिहीर मोहन नेहमीपेक्षा लवकर घरी यायचे. सरळ जेवणाच्या टेबलवर न बसता चहा नाश्ता करायचे. म्हणून मीरा पोहे, बटाटे वडे, शिरा असं वेगवेगळं खाणं बनवून वाट पाहायची. त्या दिवशी मिहीरला गुलाबजामुन आवडतात म्हणून तिने खास बनवले. सोबत ढोकळा व हिरवी चटणी केली. नेहमीप्रमाणे 5च्या सुमाराला मिहीर ऑफिसमधून आला. सोबत मजंटा रंगाची शिफॉन साडी नेसलेली, कोपरापर्यंत बाह्यांचा असलेला ब्लाऊज घातलेली, केसांचा लांब सडक शेपटा घातलेली, कपाळावर त्याच रंगाची बिंदी रेखलेली गोरी पान हसतमुख तरुणी उभी होती. मीरा क्षणभर पाहतच राहिली. तसा मिहीर ओळख करून देत म्हणाला, मम्मी अशी पाहत काय राहिलीस? ही अंजेला, मूळची मंगलोरची, त्यामुळे यांच्याकडे आपल्यासारखी साडी नेसतात. हिला साडी, बांगड्या, मॅचिंग बिंदी फार आवडते. मोगऱ्याची गजरीही फार आवडतं तिला. मी हिला अंजली म्हणतो, तूही तशीच हाक मार. हॅलो अंजली, ये बस ना, तू उभी का? मीरा बाजूला होत म्हणाली. हॅलो मम्मी, एकदम पुढे होऊन मीराला मिठी मारत ती म्हणाली. तिच्या उबदार स्पर्शात मीराला मुलगी भेटली. तिचे डोळे आनंदाने पाणावले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.